चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारतावर अतिरिक्त कर लादण्याची ट्रम्प यांची पुन्हा दर्पोक्ती. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारतावर अतिरिक्त कर लादण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी सांगितले की जर नवी दिल्लीने रशियन तेलाच्या समस्येवर मदत केली नाही तर अमेरिका भारतीय आयातीवरील सध्याचे शुल्कही वाढवू शकतो. ट्रम्प यांनी भाषणादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींचाही उल्लेख केला. नरेंद्र मोदी हे एक चांगले व्यक्ती आहेत, मात्र आपण त्यांच्यावर खुश नाही, असेही त्यांनी सांगितले. ट्रम्प यांनी पत्रकारांना संबोधित करताना म्हटले की भारताच्या रशियासोबतच्या तेल व्यापाराला सातत्याने आपण उघड विरोध केला आहे. ऑगस्ट 2025मध्ये भारतावरील आयात शुल्क दुप्पट करून 50% करण्याचे कारण म्हणून हा मुद्दा पुढे करण्यात आला. जर भारताने रशियन तेलाच्या मुद्द्यावर मदत केली नाही तर आम्ही भारतावर आयात शुल्क वाढवू शकतो, असेही राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी म्हटले आहे. व्हेनेझुएलाचे नेते निकोलस मादुरो यांच्या अटकेनंतर अमेरिकेच्या पुढील पावलांची रूपरेषा सांगणाऱ्या एका ब्रीफिंग दरम्यानही त्यांनी हे भाष्य केले. लक्ष्मण सवदी यांच्यावर कारवाईच्या मागणीसाठी आंदोलन. The Belgaum District Central Cooperative Bank Employee युनियनचे अध्यक्ष एन. के. करेनवर आणि अन्य पदाधिकारी सदस्यांवर हल्ला करणाऱ्या DCC बँकेचे संचालक माजी आमदार लक्ष्मण सवदी आणि त्यांच्या कुटुंबियांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी Belgaum District Central Cooperative Employees युनियनने केली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून या संदर्भातील निवेदन सादर करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात आज सोमवारी सकाळी मोठ्या संख्येने जमलेल्या या कर्मचारी संघटनेच्या सदस्यांनी व पदाधिकाऱ्यांनी या संदर्भातील मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी निवेदनाचा स्वीकार करून चौकशी अंती योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन दिले. युनियनचे अध्यक्ष एन. के. करेन्नवर, सरचिटणीस डी. जे. कमतगी, सदस्य अभय लकडी आणि महाबळ पाटील हे गेल्या बुधवारी दिनांक 3 जानेवारी रोजी कामानिमित्त अथणी गावामध्ये अथणी मतदारसंघात गेले होते. त्यावेळी त्यांच्यावर आमदारांसह त्यांच्या कुटुंबियांनी अर्वाच्य शिवीगाळ करत प्राणघातक हल्ला केला आहे, अशी तक्रार यावेळी करण्यात आली. या हल्ल्यात अध्यक्ष एन. के. करेन्नवर हे गंभीर जखमी झाले असून त्यांना सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर आता एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेसंदर्भात या संदर्भात केलेल्या तक्रारीची दखल घेण्यात यावी, तसेच यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी देखील निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात उपाययोजनांची कार्यवाही. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार बेळगाव जिल्हा प्रशासनाने भटक्या कुत्र्यांच्या समस्येचे निवारण करण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुरू केल्या असून यापुढे सदर समस्येचे निवारण करण्यासाठी सर्व बिगर सहकारी संस्थांना म्हणजेच NGOना आपल्यासोबत घेऊन कार्य करेल, असे आश्वासन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज सोमवारी सकाळी झालेल्या बैठकीमध्ये याबाबत त्यांनी माहिती दिली. भटक्या कुत्र्यांमुळे समाजात होणारा त्रास, त्यांचे वाढते हल्ले, त्याचप्रमाणे त्यांचे संरक्षण अशा विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी याबाबतची उपाययोजना सांगितली. प्रत्येक संस्थेमध्ये एक नोडल अधिकारी नियुक्त करावयाचा होता. हे कार्य आम्ही केले आहे. संपूर्ण जिल्ह्यात 8500 सरकारी व खाजगी संस्था असून प्रत्येक संस्थेत नोडल अधिकारी नियुक्त आहे. या संस्थांमार्फत भटक्या कुत्र्यांचे सर्वेक्षण करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या जिल्ह्यामध्ये एकूण 22,000 भटकी कुत्री आहेत. या कुत्र्यांना नियमानुसार आवश्यक व्यवस्था करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे निवारागृहांचे निर्माण देखील करण्यात येत असल्याची माहिती दिली. यासाठी विविध NGOंचे सहकार्य घेत असल्याचे त्यांनी सांगितले. मराठी विद्यानिकेतनतर्फे डॉक्टर शिवाजी कागणीकर यांचा अमृत महोत्सवी सत्कार. शुक्रवार रोजी दक्षिण महाराष्ट्र शिक्षण संचलित मराठी विद्यानिकेतनतर्फे ज्येष्ठ पर्यावरणवादी, सर्वोदयी कार्यकर्ते डॉक्टर शिवाजीदादा कागणीकर यांचा अमृत महोत्सवी सन्मान सोहळा संपन्न झाला. तसेच CA परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या शाळेतील माजी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ देखील पार पडला. यावेळी व्यासपीठावर शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष सुभाष ओळकर, दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाभाऊ पाटील, सचिव प्राध्यापक विक्रम पाटील, खजिनदार नारायण खांडेकर, डॉक्टर शिवाजीदादा कागणीकर, प्राध्यापक सुरेश पाटील, किरण पाटील, आनंद पाटील, CA Pandurang Marewadkar, CA Pankaj Marihal, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक BG Patil, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक नारायण उडकेकर, शिक्षण संयोजिका नीला आपटे, शिक्षक समन्वयक सविता पवार आदी उपस्थित होते. सीमाप्रश्नी सुनावणी संदर्भात हरीश साळवेंना विनंती करण्याची ग्वाही. महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नी बुधवार दिनांक 21 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीसाठी ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे यांनी उपस्थित राहावे, यासाठी आपण विनंती करणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. सातारा येथे झालेल्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोपाला उपस्थित असलेल्या उपमुख्यमंत्री शिंदे यांची महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी उपरोक्त आश्वासन दिले. समिती नेत्यांनी दिनांक 21 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात सीमाप्रश्नी मूळ दाव्यावर होणाऱ्या सुनावणीबाबत आपले निवेदन सादर केले. सुनावणी होणार असल्यामुळे उच्चाधिकार समितीची बैठक घेऊन रणनीती ठरवावी, अशी मागणी यावेळी समितीच्या वतीने करण्यात आली.
उपमुख्यमंत्री शिंदे यांनी याबाबत बोलताना, आपण लवकरच बैठक बोलावू. त्याचप्रमाणे या सुनावणीच्या वेळेला ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे यांना उपस्थित राहण्यासाठी विनंती करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. जोशीज पब्लिक सेंट्रल स्कूलचे स्नेहसंमेलन साजरे. मंडोळी रोड येथील जोशीज पब्लिक सेंट्रल स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे झाले. यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर माधव प्रभू उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर माधव प्रभू यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना आणि स्वागतगीताने झाली. प्रमुख पाहुणे डॉक्टर माधव प्रभू यांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण देखील करण्यात आले. त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेचे चेअरमन रवी जोशी यांनी अध्यक्षीय विचार व्यक्त केले. वार्षिक अहवाल वाचन प्राचार्य आर. आर. जोशी यांनी केले. बक्षीस वितरणाचे सूत्रसंचालन रेखा मलकन्नवर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दहावीची विद्यार्थिनी प्रिया मंडोळकर हिने केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचे संयोजन दहावीच्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आले. आभार प्रदर्शन विनायक शर्मा आणि राजेश्वरी तरबर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक आणि कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.